MORSHI तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाची होळी आणि निषेध. महाराष्ट्र शासनाने नुकताच जनसुरक्षा कायदा पारित केलेला असून या कायद्यामधील तरतुदी या लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी हक्काची पायमल्ली होणार असून काँग्रेस पक्षाची भूमिका ही कायम शासनाच्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राहिली आहे. परंतु तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने आननफाननमध्ये पावसाळी अधिवेशनादरम्यान हे विधेयक मंजूर करून घेतले. या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात MORSHI तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय MORSHI येथे निदर्शने करण्यात आली.
जनसुरक्षा विधेयक जनसुरक्षा विधेयक दडपशाही करणाऱ्या सरकारचा दडपशाही करणाऱ्या सरकारचा जनसुरक्षा विधेयक
मागे घ्या, मागे घ्या. मागे घ्या, मागे घ्या. निषेध असो. निषेध असो. मागे घ्या, मागे घ्या.
तसेच जनसुरक्षा विधेयक मागे घेण्यासाठी प्रचंड नारेबाजी करण्यात आली. या प्रसंगी तहसील कार्यालयाच्या आवारात तगडा पोलीस बंदोबस्त होता. या प्रसंगी जनसुरक्षा विधेयकाच्या शासन निर्णयाची होळी करण्यात येऊन हे विधेयक मागे घेण्याची मागणी तहसीलदार विनोद वानखडे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी MORSHI शहर काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष रमेश काळे, शहराध्यक्ष भूषण कोकाटे, मिलिंद कांबळे, तालुकाध्यक्ष अनुसूचित जाती सेल रमा इंगळे, तालुकाध्यक्ष अनुसूचित जाती महिला काँग्रेस पंकज विधडे, मनोज टेकाडे, संचालक खरेदी विक्री संस्था चंद्रकांत जवंजाळ यासह इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महायुती सरकारने जनसुरक्षा विधेयक मंजूर केले व हे विधेयक हे असंवैधानिक असून लोकशाही मार्गाने चालणाऱ्या नागरिकांची गळचेपी करण्याचा प्रयत्न आहे. आज आपण पाहत आहे या विधेयकाचे दुष्परिणाम हे भविष्यात दिसून येतील, कारण शासनाने जर चुकीचे धोरण राबविले किंवा शासनाने जर काही चुकीचे निर्णय घेतले तर त्याला संविधानानुसार जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुठल्याही शासनाचा विरोध करणे, आंदोलन करणे, त्यांच्या विरुद्ध जनजागृती करणे, सामाजिक, राजकीय, लेखक व पत्रकार यांच्या अधिकारावर सुद्धा गदा आणण्याचा हा एक प्रकारचा विधेयक आहे व हे विधेयक म्हणजे एक प्रकारे लोकशाहीवर दडपशाहीचा वापर करून हे आणण्यात आहे. वास्तविक पाहता यापूर्वीच सामूहिक सामूहिक जे म्हणजे हे असतात का नाही, सामूहिक आपलं त्याला सर्वसामान्य नागरिकांच्या सामूहिक नाही कायदा अस्तित्वात असताना सामूहिक गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी म्हणतात त्याला, तो कायदा अस्तित्वात असताना ज्याला आपण मकोका नाव देतो, एवढं सर्व असल्यावर आता चौथा हा विधेयक आणण्याची काही आवश्यकता नसताना सुद्धा शासनाने हा विधेयक आणण्याचा का बरं कोशिश करावं, हा एक प्रकारे दडपशाहीचा प्रयत्न आहे. मकोकासारखा गुन्हा सिद्ध करण्यासाठी असताना विनाकारण हे असे मुद्दे आणत आहे. और शेतकऱ्यांच्या भविष्यात होणाऱ्या निर्माण होणाऱ्या समस्या, त्याचप्रमाणे नागरी सुविधा याच्याबद्दल बोलणाऱ्या व्यक्तीच्या गळचेपी करण्याचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र प्रांताध्यक्ष आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, माननीय आमच्या नेत्या ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर मॅडम, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांच्या निर्देशानुसार आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व या शासनाला आमची मागणी आहे की आपण हा जो विधेयक पारित केलेला आहे हे विधेयक नामंजूर करण्यात यावे व हे विधेयक मागे घेण्यात यावे, अशी आम्ही या प्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष MORSHI तालुका व शहरच्या वतीने मागणी करतो.
NP9 news साठी MORSHI येथून दिनेश मिश्रा.